महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनासाठी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने सोलापूरमध्ये भव्य मोर्चाद्वारे राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमच्या प्रमुख मागण्या आता अण्णासाहेब वाघमारे यांनी सांगितलेलं आहे की बौद्धगया येथील बौद्ध विहार हा BT act 1949 अंतर्गत तो रद्द करण्यात यावा आणि त्यामध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंना घेऊन तो भिक्खू संघाच्या ताब्यात जावा, अशा आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. त्या मगाशी अण्णासाहेबांना सांगितल्याप्रमाणे त्या ॲक्टनुसार 4 बौद्धांचे आणि 5 हिंदूंचे असे त्या ट्रस्टीवर काम करत असतात. बिहारच्या सरकारने तो कायदा केलेला होता. पण आमची एवढीच मागणी आहे की मौलवींच्या मस्जिदमध्ये मौलवी असतात, मंदिरामध्ये ब्राह्मण पुजारी असतात, जैनच्या मंदिरामध्ये जैन पुजारी असतात, मग आमच्या बौद्ध विहारामध्ये बौद्ध भिक्खू का नको आहे? तर हा कुठंतरी षडयंत्र चालू आहे बौद्ध भिक्खूंच्या विरोधात. म्हणून आमची एवढीच मागणी आहे की तत्काळ रद्द करावा तो BT act 1949चा कायदा तत्काळ रद्द करावा, अन्यथा आता आम्ही तथागतांच्या शांततेच्या मार्गाने चाललेलो आहोत. आम्हाला याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन या आगामी काळात करावे, जोपर्यंत हा कायदा रद्द होऊन बौद्धांच्या हातात तो महाबोधी विहार सोपवत नाही तोपर्यंत हा आमचा लढा चालू राहील. आपल्या माध्यमातून दिल्लीच्या आणि त्या बिहारच्या सरकारना एवढं सांगायचं आहे की बौद्धांचा जो इतिहास आहे तो संघर्षमय इतिहास राहिलेला आहे. बाबासाहेबांनी ज्यावेळेस आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली त्यावेळेस आम्हाला एवढंही सांगितलं की तुम्हाला पावलो पावली संघर्ष करावा लागेल, तर आमची ती तयारी आहे. संघर्ष करायचा आम्हाला नवीन नाही, कारण का आमच्या बापांनी संघर्ष करूनच आम्हाला एवढं सगळं मिळवून दिलेलं आहे. यापुढेही जोपर्यंत संविधानिक मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आम्ही हा बौद्ध विहार आमच्या बौद्ध भिक्खूंच्या आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी आपल्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय भीम, जय नमो बुद्धाय.